तुमचं आज ऑलमोस्ट 8 वाजता तुमचं स्वागत करतो. ॲडॉक लाईव्ह मीटिंग आहे. ॲडॉक लाईव्ह आलो आहे कारण की याच दिवशी आम्ही आमचे प्राणीही पाठवतो आहे. लॅबची रिक्वायरमेंट आहे. सो एक अराऊंड 120 123 प्राणी आम्ही पाठवतो. सो त्यासाठी म्हटलं ते पण दाखवतो आणि तुम्हा सर्वांना वर्ल्ड रॅबिट डेच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्यासोबत जयानंद, येस, जयानंद, जयानंद चव्हाण यांना तुम्ही ओळखत असाल. आपलं जे पहिलं फार्मचं व्हिडिओ झाला होता त्या व्हिडिओमध्ये जे कपल होतं त्यातले जयानंद चव्हाण त्यांनी 7 युनिटने आपल्यापासून फार्म लावलं होतं. तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडला 7 युनिटचं फार्म आहे आणि त्यांचे आज ऑलमोस्ट एक 70 ते 80 रॅबिट्स आम्ही जस्ट काउंटच करतो आहे. हे आपण घ्यायला आलेलो आहोत. त्यांची बॅच रेडी होती, ते पण दाखवायचं होतं. जयानंद, ओव्हर टू you. तुम्ही जरा शूट करा, मी तोपर्यंत. येस, बॅक कॅमेरा ऑन केलेला आहे मी. ओके. 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, लास्ट मिनिटला थोडं काउंटचं गडबड झालं वाटतं. सो आपण प्राणी भरतो, तुम्हाला दिसतील प्राणी भरताना. सो म्हटलं तुम्हाला हे दाखवतो आपण. एकच आणि एकच, हां दोन्ही आणता. एक काम करू, काउंटचा थोडा मला गडबड झालं की वाटतं. 16 नाही, जास्त असणार, 17, 16च आहेत.
4 4 4.
हां, 1 2 3 4, असं 16 झाले.
16.
1 2, ओके ओके, 16 16 आणि 17 18 19 मेल आहे. 19 काढला बाहेर मी. ओके, हा मेल आहे.
ते कमी आहे, वेट कमी आहे.
हां, 19 प्राणी आपण टाकलेले आहेत. ओके, 19 फिमेल आणि अजून कुठे फिमेल आहेत?
त्या साईडला आहे.
काय आणलं? या सगळ्या फिमेल आहेत?
होय.
या सगळ्या? या?
होय.
ओके, मेल आहे.
दोन, तीन. हा मेल आहे. हा मेल आहे. फाईन. हा घेऊ आपण, घेतो. ओके, किती झाले? तीन.
तीन.
कोण आहे का ऑनलाईन?
सात जण.
हाय गाईस, तुम्ही काय बोलत असाल तर मी चेक करत नाही आहे, कारण की मी प्राणी पॅक करतोय. सो हेच तेच दाखवायला तुम्हाला फोन केला होता की आपण आता प्राणी पाठवत आहोत. सो त्याचा आनंद घ्या. बॅकग्राऊंडला तुम्ही फार्म बघू शकता. मी काम करतो, मी सगळं झाल्यानंतर परत एकदा लाईव्ह करतो. तोपर्यंत बेअर करा आमच्याशी, ठीक आहे? Okay, bye bye bye
bye.
चलो.